भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. प्रतिनिधी आकाश जळके. अंबड पोलीस पाटील भरतीची पडताळणी पूर्ण. अंबड उपविभागातील पोलीस पाटील भर्ती दोन हजार पंचवीस अंतर्गत पात्र उमेदवारांचे मेडिकल व कागदपत्र पडताळणी आज तहसील कार्यालयात पूर्ण झाली. तहसीलदार विजय चव्हाण यांनी लवकरच नियुक्तीपत्र वाटपाची प्रक्रिया सुरू होईल अशी माहिती दिली.
नमस्कार. अ, पोलीस पाटील भर्ती दोन हजार पंचवीस अंबड उपविभागातील अ, जे काही पोलीस पाटील अ, पदाकरता पात्र झालेले आहेत, मुलाखती अ, देऊन सिलेक्शन ज्यांच्या ज्यांचं झालेलं आहे, अशा सर्व उमेदवारांची अ, मेडिकल झालेली होती. त्या मेडिकलनंतर आज एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अ, तहसील कार्यालयातील सभागृहामध्ये अ, ओरिजिनल कागदपत्रांची पडताळणीसुद्धा झालेली आहे. काही उमेदवारांच्या अ, अ, कागदपत्रावर अ, गावातील काही लोकांनी आक्षेप घेतला होता. त्या आक्षेपांची सुद्धा या ठिकाणी सुनावणी झालेली आहे. अ, त्यावर निर्णय घेऊन पुढील कारवाई, अ, नियुक्तीपत्र देण्याची कारवाई अ, लवकरच करण्यात येणार आहे. धन्यवाद.